सांगलीच्या सिद्धेश्वर सोसायटीच्या महापालिकेच्या खुल्या भूखंडावर शिवलिंगाची पूजा करण्यास तात्पुरती परवानगी. शिवलिंगाची पूजा करीत करण्यात आलेली आरती. सांगलीच्या सिद्धेश्वर सोसायटीच्या महापालिकेच्या खुल्या भूखंडावर आज शिवलिंगाची पूजा करीत महाशिवरात्री साजरी करण्यात आली. या भूखंडावर तात्पुरत्या स्वरूपात शिवलिंग पूजा करण्याची परवानगी देण्यात आल्यामुळे आज स्थानिक नागरिकांनी, शिवभक्तांनी या ठिकाणी महाशिवरात्री साजरी केली. प्रभाग क्रमांक 9 मधील सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटीजवळील चौगुले प्लॉट येथे महापालिकेचा 12 गुंठ्यांचा ओपन स्पेस आहे आणि या ओपन स्पेसवर चारी बाजूनी व्यायामाचे साहित्य बसवण्यात आले आहे. मधोमध हा ओपन स्पेस खुला असल्याने या ठिकाणी सभामंडप व्हावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली होती. त्यामुळे मंगळवारी या ओपन स्पेसवर स्थानिक महिला भाविकांनी शिवलिंगाची प्रतिष्ठापना केली होती. त्यानंतर महापालिका प्रशासन आणि पोलीस यंत्रणेने तातडीनं धाव घेऊन सगळ्यांची समजूत घालीत रीतसर परवानगी देऊन शिवलिंग बसवण्याबाबत सूचना केल्या आणि यामुळे रीतसर परवानगी घेऊन आज या ठिकाणी शिवलिंगाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी शिवलिंगाची पूजा करीत आरती करण्यात आली. यावेळी भाजपा पदाधिकारी रवींद्र ढगे, रुपाली अडसुळे, मयुरी ढगे आणि सिद्धेश्वर सोसायटीतील महिला भाविक कोळपेताई आणि शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शिवलिंगाची विधिवत पूजा करीत सर्व भाविकांनी त्यांचे दर्शन घेतले आणि यावेळी प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी तैनात होते. दरम्यान लवकरच या ओपन स्पेसवर सभामंडप उभारण्यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही भाजप नेत्यांनी दिली आहे. तर या महापालिकेने या ठिकाणी सभामंडप उभारावा आणि भाविकांची मागणी पूर्ण करावी अशी विनंती रवींद्र ढगे यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.